सी ए मनोज तांबे आणि जान्हवी तांबे यांनी महिलांसाठी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलंय. आपल्यासोबत काही महिला खेळाडू आहे, आपण त्यांना विचारू का नेमकं काय नेमकं आपल्या भावना.
जान्हवी आंटीनी आम्हाला एवढी छान संधी दिली इथे खेळायला. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं खूप की असंही काही होऊ शकतं जे आज झालेलं आहे. सगळ्याच महिलांनी इथे खूप जास्त सहभाग घेतला आणि क्रिकेट मॅचेस पण असं वाटलं नव्हतं कधी की आम्ही खेळू शकू, बट आम्ही खेळतोय आज. Thank you Janhvi aunty आणि अ, मनोज अंकलला पण.
अं, सातपूरमध्ये पहिल्यांदा या स्पर्धेचं आयोजन होतंय.
हो, खूप छान वाटतंय की असं काहीतरी होतंय, महिला खेळतायत मेन म्हणजे सगळे सगळ्या वयोगटाचे आहेत, ते जास्त आनंदाची गोष्ट आहे.
अजून तुम्ही खेळाडू म्हणून पहिल्यांदा खेळताय स्पर्धेमध्ये.
अहो, खेळाडू म्हणून खेळतोय, इतका काय आनंद झाला की जान्हवीताईंनी आमचं डायरेक्ट बालपणच आम्हाला याद करून दिलं. अं, प- पूर्वी कशी परिस्थिती होती की आम्ही मुली फक्त खेड्यागावामध्ये शाळेमध्ये शिकायचो, तेव्हा असं प- स्पर्धेमध्ये भाग वगैरे घेता यायचं नाही. आणि आता जान्हवीताईंनी ह्या वयामध्ये आम्हाला बालपण याद करून दिलं आणि घरातून बाहेर काढलं. जे आम्ही घरातच भाजी पोळ्या करत होतो ते आता सोडून दिलं आणि जान्हवीताई म्हणे बाहेर या, जग किती सुंदर आहे हे बघा तुम्ही. खरंच जान्हवीताईला मला एक वाक्य सांगायचंय, हातात घेतला हात, बोटात घेतली बोट, जान्हवीताई तुम्हाला सोडून आता जातच नाही कुठे.
तांबेताईंनी आम्हाला जो अनुभव, अ, जी जागा उपलब्ध करून दिली खेळण्यासाठी, जी आम्ही रोज वेळोवेळी येऊन प्रॅक्टिस पण केली, पण आम्हाला जो बॅटिंग सपोर्ट पण मिळाला त्यांचा की तुम्ही ह्या अ, जागेमध्ये येऊन अ, खेळू शकता. आम्ही फक्त दोन मुलांच्या आई, घरात फक्त धुणं भांडी झाडू फरशी एवढं करता करता आम्हाला बॅटही धरता येऊ शकते आणि त्यातून त्या आलेल्या बॅटीवर बॉल कसा मारायचा आणि कुठला फुलटॉस आणि कुठला स्विंग आम्हाला काही माहित नव्हतं, पण ते आम्ही त्या खेळू शकलो, यातच खूप आनंद आहे. Thank you तांबेताई.
अजून अजून
क्रिकेट म्हणजे काय, क्रिकेट खेळायची कशी, या गोष्टीविषयी आम्हाला काहीच माहिती नव्हतं. ज्यावेळी पहिल्यांदा बॉल हातात घेतला त्यावेळी कोच म्हणतात, ताई तुम्ही कधी बॉल घेतलाय का? म्हणजे मला बॉलिंग सुद्धा करता येत नव्हती. आणि जेव्हा आम्ही ग्राउंडवर खेळायला आलो त्यावेळी जे की इतका आनंद झाला की अरे आपण काय खेळतोय, जे आजपर्यंत टीव्हीवर बघत होतो ते प्रत्यक्ष पाहायला भेटलं आणि हे सगळं जान्हवीताईंमुळे शक्य झालं. Thank you.
आम्ही शाळेचे विद्यार्थिनी शाळा क्लास करून कुठे जात नाही बाहेर, तर जान्हवी जान्हवीताई यांनी आमच्यासाठी क्रिकेट स्पर्धा ही योजली म्हणून मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
नंतर रिपीट करा डीजे.
त्यांच्यामुळे आम्हाला याच्यात सहभाग व्हायला भेटला आणि खेळायला भेटले म्हणून.
Respected respected Tambe madam and respected Tambe sir. म्हणजे आता बोलावं काही शब्द सुद्धा कमी आहेत. फर्स्ट टाइम असं काहीतरी होत आहे. आणि मुळात महत्वाची गोष्ट अशी की लेडी म्हणजे आमच्या आमच्या मम्मींच्या वयातले सुद्धा सगळे आलेले आहेत, इतके छान खेळतायत, ते बोलतायत की जिंकलो हारलो आम्हाला त्याच्याशी काही कर- गरज नाही, पण खेळायचं महत्वाचं आहे. आणि यांनी सुद्धा खूप छान शब्दात अं, इथं त्यांचं मत मांडलं आणि आम्ही सुद्धा खूप खुश आहे की आम्हाला पण ग्राउंडवर यायची संधी भेटली. Thank you Tambe madam.
अ, आपल्यासोबत रोहिणी जोशी आहेत, आपण त्यांना विचारू नेमकं काय वाटतंय. ताई, काय वाटतंय?
आज या ठिकाणी जेव्हा इथे ग्राउंडवर आल्यानंतर बघितलं की सर्व महिला, वेगवेगळ्या गटातल्या महिला, वयातल्या महिला आणि सर्व मुली यांच्यामध्ये इतका उत्साह बघितला की त्यावरून सिद्ध होतंय की मनोज तांबे आणि जान्हवी तांबे की ह्या महिलांसाठी आणि किंवा पुरुषांसाठी त्यांनी खूप छान प्रकारे त्यांना एक जीवनामध्ये, कारण एक क्रीडा हा खूप महत्त्वाचा घटक असतो आणि त्यांनी या यावेळेस त्यावेळेस महिलांना सुद्धा त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि जेव्हा महिला आता म्हणत होत्या किंवा सकाळी पण बघितलं की आम्ही हातामध्ये आमच्या हाता हातात फक्त लाटणं आहे किंवा मुली म्हणायच्या आमच्या हातामध्ये फक्त पेन बघितला पण कधी बॅट घेतलेली नव्हती, पण जान्हवी तांबे यांच्यामुळे आम्हाला हातामध्ये बॅट घ्यायला मिळाली आणि आतापर्यंत आम्ही फक्त टी व्हीमध्ये बघत होतो क्रिकेट, तर आत्ता आम्हाला खूप आनंद होतोय. त्यांच्यातला उत्साह आणि आनंद बघून तर खरोखर वाटतंय की आज जागतिक महिला दिन या मार्च महिन्यामध्ये असतो आणि ह्या महिन्यामध्ये जर जी आहे की काय म्हणतात की त्यांना एक थीम दिलेली असते, त्याच्यामध्ये समानता आणि सबलीकरण ही एक थीम आहे आणि यावरून लक्षात येतंय की आम्ही खरोखर दोघा पती पत्नींनी महिलांचं सबलीकरण सशक्तीकरण करण्यासाठी फार मोठं पाऊल उचललं आहे आणि नाशिकमध्ये सातपूर विभाग हा अतिशय खूप मोठं त्यांचं योगदान आहे आणि प्रभू रामचंद्राच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आमच्या सगळ्या महिला म्हणजे झाशीच्या राणीप्रमाणे त्यांच्यामध्ये एक जोश बघितला आहे. त्यामुळे मी ह्या दोन्ही पती पत्नींचं खूप कौतुक करते, आभार मानते आणि सगळ्यांना पुन्हा सदिच्छा देते. धन्यवाद.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक नऊ मधील श्री करण गायकर यांच्या पत्नी सौ सविता करण गायकर आहेत. आपण त्यांना विचारू का नेमकं काय वाटतंय. वहिनी, काय वाटतंय?
आज आपल्या लाडक्या आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनोज भाऊ तांबे आणि जान्हवीताई तांबे यांच्या सौजन्याने जे लिओ किंग टीमचं जे उद्घाटन झालं आणि त्याची सुरुवात झाली महिलांसाठी, त्यांनी एक जागा निर्माण करून दिली. महिला ह्या चूल आणि मु घर आणि चूल यापर्यंत मर्यादित न राहता घराच्या बाहेर निघून त्यांनी बॅट अँड बॉल हातात घेऊन कसं खेळतात, फक्त घरात राहून लाटणं हातात घेऊन पोळ्या करणं इथपर्यंत सीमित न राहतात त्यांनी बाहेर निघून बॅट बॉल खेळापर्यंत, क्रिकेट खेळापर्यंत, इथं ग्राउंडपर्यंत आले आणि त्यांना जो वेगळा अनुभव अनुभवायला भेटला त्यासाठी जान्हवीताईंचा मी खूप मनस्वी आभार व्यक्त करते. आणि महिलांचा जो आनंद बघतात, महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही आजपर्यंत कधीच क्रिकेट खेळलो नव्हतो, भूतो न भविष्य आज पहिल्यांदा सातपूरमध्ये, नाशिक शहरामध्ये क्रिकेटचं जे आयोजन झालेलं आहे याच्याने महिला इतक्या खुश आहे की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नेक्स्ट इयर पण असं दरवर्षी हे कार्यक्रम चालू ठेवा अशी इच्छा आहे त्यांचीवाली. आणि महिलांचं म्हणणं आहे की आम्ही हरो जितो, जे होईल ते होईल, निकाल काहीही लागो, आम्ही जिंकलो तरी आमचं हरलो तरी आम्ही विनच आहे, असं त्यांचं महिलांचा जो उत्साह आहे तो बघून आम्हाला पण खूप आनंद वाटतोय आणि ह्या दोघी जोडप्यांचा आम्ही मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि माझा मुलगा, माझी सून माझी मुलगीच आहे, त्यांनी खूप छान कार्यक्रम ठेवला, खूप आनंद वाटतो. देशासाठी काहीतरी करता, महिलांसाठी काहीतरी घडवता, याचा खूप आनंद वाटतो. असेच पुढे जावा आणि सगळ्या लेडीजसाठी काहीतरी करावा. लाडक्या बहिणींसाठी सरांनी तर केलंच आहे, पण या मुलांनी आणि सुनानी खूप काही केलं. माझी सून माझी मुलगी आहे, खूप काही करते महिलांसाठी. पती मुली सगळ्यांचं बाजूला ठेवून आणि जनतासाठी वेळ देते ती. त्याच्याकरता सगळ्यांनी लक्षात ठेवा, जान्हवी काय करते, मनोज काय करते, एवढंच मला म्हणायचं आहे. सगळ्यांनी तिच्या आनंदात आनंद द्या आणि तिला सहकार्य करून पुढे करा.
आपल्यासोबत या स्पर्धेच्या आयोजक सौ जान्हवी तांबे आहेत. आपण त्यांना विचारू. ताई, काय सांगाल वहिनी साहेब?
काहीच नाही, दो फक्त दोन दोन महिला माझ्याकडे आल्या होत्या आणि आम्हाला पण क्रिकेट खेळायचं असं मला सांगितलं गेलं होतं.
त्यांचं घेतलं.
मी फक्त त्यांची इच्छा लक्षात घेतली आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पहिले एक दोनच टीम आपल्याकडे होत्या, म्हणजे ज्यांची इच्छा होती त्याच फक्त रेडी झाल्या. त्यानंतर हळूहळू टीम वाढत गेल्या, महिलांचा सहभाग हा वाढत गेला. त्यामुळे पंधरा आज पंधरा आणि उद्या सोळा तारीख दोन दिवस आपण महिलांसाठी क्रिकेट मॅचेस आयोजित केल्या. या मॅचेससाठी महिला पुरेपूर तयार कोणीच नव्हतं. मगाशी जोशी काकूंनी सांगितलं, तर सकाळी पण एका ताईने सांगितलं, खरोखर फक्त लाटणं हातात धरणाऱ्या महिला आहे, कोणी बाहेर जात नाहीये किंवा काहीच नाही, त्या घर घरीच असतात. त्यांना बॅट कशी धरायची आणि बॉल कसा फेकायचा हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यांनी फक्त एक खेळायचा खेळ आणि आनंद घ्यायचा यासाठी त्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला. आणि मी हे म्हणेल की सर्व गुण संपन्न हे स्त्री आणि पुरुष दोन दोघं पण असतात, पण त्यांच्या कलागुणांना पण कोणीतरी वाव दिली पाहिजे. त्यामुळे महिलांसाठी काहीतरी वेगळं करण्याचा मी यावेळेस थोडासा प्रयत्न केला. माझा तो प्रयत्न सक्सेसफुल झाला. आठ टीम आपल्याकडे खेळायला आल्या. पुढच्या वर्षी आपण अजून मोठा संघ तयार करून भव्य दिव्य महिलांची पुरुषांसारखीच भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित करू. त्यासाठी मी माझ्या महिलांना सांगून ठेवते, एक वर्ष आहे तुमच्याकडे पूर्ण पक्क व्हायचं, तयारी करायची. आणि असं की क्लबमध्ये जॉईन करा मगच आपण पक्के होऊ असं काही नाहीये. तुम्ही स्वतःची टीम केली, नारी शक्ती काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक स्त्री ठरवलं तर काही करू शकते. आपला एक कोच व्यवस्थित ठेवायचा आणि खरोखर पुढे जायचं असेल तर इंटरनॅशनल, नॅशनल लेवलला, राष्ट्रीय सगळ्या लेवलला आपल्या मॅचेस होतात, तर आपण आपल्या ह्या मार्गातून पुढे जाऊ शकतो नक्कीच. धन्यवाद.
Thank you.